राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या वेतनामध्ये वाढ करावी अशी मागणी करत काँग्रेसच्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर या मंत्री गिरीश महाजन यांच्यावर सभागृहात कडाडल्यात. गिरीश महाजन सभागृहात चुकीची माहिती देत असल्याचे सांगत त्यांनी जोरदार हल्ला चढवला. महाविकास आघाडी सरकारने त्यांच्या काळात काय केले या प्रश्नांवर त्या चांगल्याच कडाडल्यात. अंगणवाडी सेविकांचे मानधन पंधरा हजार रुपये व मदतनीस यांचा पगार दहा हजार रुपये करावा अशी अशी मागणी ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केली. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी उत्तर दिले असता आता सरकारला सभागृहात गणित शिकवायचे का असं ॲडव्होकेट ठाकूर म्हणाल्यात. या दरम्यान काही वेळासाठी मंत्री महाजन आणि ठाकूर यांच्यात शाब्दिक चकमक सुद्धा झाली.
बोला.
अध्यक्ष महोदय, एक तर मी खोटं बोलतायत असा विषय बोललेली नाही. मी त्या ठिकाणी म्हटलं हे चुकीचे रेकॉर्डवर आणतायत, त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या उत्तरावर मी हरकत घेतली आणि मी एवढ्याशा याच्यावर हरकत घेतलेली होती अध्यक्ष महोदय की पंचवीस टक्के वाढ, त्याला पंचवीस टक्के नाही म्हणत अध्यक्ष महोदय, पर्सेंटेज वाईज काढल्यानंतर ते कळेल. मॅथमॅटिक्स मला इथे शिकवायचं नाही, मला हे बोलायचं आहे. हे काय सारखं सारखं बोलतायत की अडीच वर्ष आम्ही काय केलं, कोविड होता आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं कोविडमध्ये काय कोविड होता अध्यक्ष महोदय. ती अंगणवाडी ताई जी शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचली अध्यक्ष महोदय, त्या अंगणवाडी ताईचा हे अपमान करतायत, हे चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, महिलांना मान सन्मान देण्याची संस्कृती यांची नाहीच, महिलांनी घरी बसले पाहिजे अशी यांची संस्कृती आहे. सभागृहामध्ये येऊन ज्या प्रकारे ताईसाहेब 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 बोलतात, मागे काय बोलतात हे व्यासपीठावर किंवा हे माईकवर मला बोलता येत नाही. अध्यक्ष महोदय, विषय अंगणवाडी ताईचा आहे. अंगणवाडी ताई बसा, काय बोलता अध्यक्ष महोदय, आता ऐकायला लावा त्यांना, हे चुकीचं आहे.
नाही बघा, इथे एक नाही नाही हे चुकीचं आहे. मला सभागृहात सभागृहात आपल्याला वैयक्तिक टीका अशा करता येणार नाहीत. जे सभागृहात घडतं त्या संदर्भात आपण बोलावं.
महोदय, वैयक्तिक टीका इथं कोणी करत नाही. त्यांनी मला म्हटलं, मी फक्त एवढं म्हटलं की अंगणवाडी ताई आणि आशा ताई ही शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचते, तिला पंधरा हजार आणि दहा हजार या हिशोबानं तुम्ही पैसे दिले पाहिजे. शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचणारा या शासनाचा तो अंग आहे आणि त्यांच्यासोबत जस्टिस झालं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं.
ठीक आहे, ठीक आहे. आपण जो आपण जी हरकत घेतलेली आणि जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भातलं सविस्तर उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे.